ठाणेश्वर आणि रामेश्वर देवगड त्यांका आमचे पोत हा दिल्ले तुमचं कोणतरी प्रतिनिधी घेऊन गेलेला ते बघा यादीत लिहिलेला.
भैरी ठाणेश्वर, भैरी ठाणेश्वर. आमचे प्रतिनिधी नाही, आम्ही सगळे
यादीत लिहिलेला.
नाही नाही, हो, गावाचं नाव सांगा.
रामेश्वर गावाचं नाव.
2 मिनिटं ऐकून घे. यांचे पैसे तुमका मारलेले 8,000 रुपये जास्त गेले तर दुःख अजिबात नाही. तुम्ही जाओ.
ओके, ठीक आहे.
ह्या तिकडे सगळ्या
हे बोलतात बघ मरे, मागे पडद्याच्या मागे मगाशी काय बोलले ते विचित्र उगाच चढा नाही
अरे ते
आधी
बोल ना.
लांबच्या लोक जागा
2 मिनिट आम्ही हिशोब करतो.
होय, मी आम्ही हिशोब
चार झाले.
सचिन सचिन पाठवले दिले.
देवगडचे
ठीक आहे, ओके. नाही नाही, अरे देवगड, अरे देवगड विषय नाही. हा विषय कसो होतो, कुवळ्यासून ना आमच्या देवगड तालुका कुवळे गाव, या गावासून 4 मंडळं इलेली. हे आचऱ्यावाले, हे पण देवगडचेच.
नाही नाही, मालवणमध्ये.
मालवण.
तुमच्या वांगडा माणसं किती?
आमच्या बरोबर 12 माणसं.
आणि आमच्या वांगडा 20 जण आहोत. 20 जण, प्रत्येकात 4-4 दिले, प्रत्येक मंडळ 4-5
4 मंडळातून 20 माणसं इले.
हां.
चार मंडळाचा विषय ना ऐकून म्हणजे 4 गाडी झाले ना त्यांचे.
पैसे दिले ना
पैसे दिले एकत्र 4 गाडी.
4 गाड्यांचे 8,000
आमचे पोच झाले. काय सांगतात माहिती हो, येऊन तुम्ही आळा मारलात ना, आम्ही काय खाऊ नाही, आम्ही आळा मारू केला हो. या फक्त अशी भाषा यांची आहे. काय तालुका अध्यक्ष होत ना कोणतरी देवगड आपले कुडाळचे, यांची भाषा ही आहे आमच्यासोबत. हां बरोबर आहे. आमचो काय विषय, आमका एका शब्दाने सांगितलं की 2 मिनिटं थांबा, आम्ही थांबला होता. हे डायरेक्ट आमका ह्या बोलतो कसं काय? नाही नाही, तुमचा विषयच नाही हो, तुमचा काही एक विषय नाही. बरोबर आहे. कुवळे, घाडीवाडी, आगरवाडी, आगरवाडी, आगरवाडी या. हां बरोबर. हां हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.